नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMB या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या निवडणुकीचा माहोल आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लढतीचं विश्लेषण किंवा वर्णन आपल्याला वाचा पाहायला मिळतं आहे, वाचायला मिळतं आहे, ऐकायला मिळतं आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यातला माढा मतदारसंघ हा देखील आज राज्यातला चर्चेचा विषय आहे. कारण या निवडणुकीमध्ये माढ्यात मोहिते पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर गेली तीन दशके ज्यांनी माढ्याचं विधिमंडळात प्रतिनिधित्व केलं असे आमदार बबनराव शिंदे यांच्यासाठी येथील निवडणूक अस्तित्वाची निवडणूक ठरते आहे. तर ज्यांना प्रारंभीच्या काळात डमी उमेदवार असं संबोधलं जात होतं ते त्या महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट सौ मिनल साठे यांनी ज्या पद्धतीनं गेल्या आठ दहा दिवसामध्ये प्रचाराचा झंझावात निर्माण केला आहे तो पाहता आणि त्यांना मिळत असलेला प्रतिसाद लक्षात घेता मिनल साठेंच्या माध्यमातून माढा तालुक्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा साठे गट कमबॅक करताना दिसतो आहे. त्यांचं हे कमबॅक हे देखील जोरदार अस असणार आहे अशा पद्धतीचे संकेत ठिकठिकाणाहून मिळत असलेल्या माहित्यांवरून मिळ मिळत आहेत. हां, माढा तालुका हा तसा पुरोगामी विचाराला आधार देणारा तालुका म्हणून ओळखला जातो. येथे काँग्रेस आणि डावी विचारसरणी म्हणजे शेतकरी कामगार पक्ष ही विचारसरणी जोपासणारा मतदार मोठ्या संख्येने आहे. यामुळे भाजपला या ठिकाणी केंद्रात दोन वेळा सत्ता आली, तिसऱ्यांदा एन डी एच्या माध्यमातून सरकार आलं, तरी पण आपलं बस्तान बसवता आलेलं नाही. किंबहुना एखादी ग्रामपंचायत आउटराईट भाजपानं स्वतःच्या बळावर जिंकली आहे असं एकही उदाहरण तालुक्यामध्ये पाहायला मिळत नाही आहे. अशा अवस्थेमध्ये एकशे चौतीस गावं आणि तीन लाख बावन्न हजार मतदारसंख्या असलेल्या माढा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून येथील निवडणूक दिवसेंदिवस चुरशीच्या टप्प्यात पोहोचते आहे, हे या निवडणुकीतलं वैशिष्ट्य आहे. साठेगट एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदपर्यंत या तालुक्यामध्ये निर्णायक अवस्थेत होता, परंतु एकोणीसशे नव्वद नंतर या गटाला ओहोटी लागल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. दोन हजार चौदाच्या निव विधानसभा निवडणुकीत साठे गटाचे ॲडो दादासाहेब साठे यांनी विधानसभा निवडणूक भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून लढवली होती आणि त्यांना अवघ्या साडे चौदा हजार मतावर समाधान मानावं लागलं होतं.
त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी आमदार बबनराव शिंदेना पाठिंबा दिलेला होता, त्यामुळे ते स्वतः प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये नव्हते. यावेळेला दोन हजार चोवीसमध्ये साठे गटाने माढ्याच्या नगराध्यक्ष असलेल्या ॲडव्होकेट मिनलताई साठे यांना महायुतीच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत आहे. ही तिरंगी लढत प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट मिनल साठे आणि विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे अपक्ष आहेत, त्यांच्यामध्ये होताना दिसते आहे. आमदार शिंदे यांचा असलेला गेल्या तीस वर्षातला लोकसंपर्क, साखर कारखानदारीच्या माध्यमातून निर्माण झालेलं कार्यकर्त्यांचं जाळं, किंबहुना शेतकऱ्यांशी निर्माण झालेला थेट संबंध आणि गेली तीस वर्षे एक हाती सत्ता राहिलेली असल्यामुळे निर्माण झालेलं वर्चस्व हे लक्षात घेता त्यांचं वर्चस्व या मतदारसंघातून मोडीत काढणं हे सहजासहजी शक्य नाही. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात साठे सॉरी मोहिते पाटील आणि शिंदे यांच्यामध्ये राजकीय सत्ता संघर्ष हा दोन हजार नऊपासून सुरू झाला. तो इतका विकोपाला गेला की एकमेक एकमेकांचे दुश्मन बनावेत अशा पद्धतीची त्यांच्या राजकीय भूमिका होत गेल्या. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांना मऊ महाविकास आघाडीच्या माध्यमातून यश मिळालं आणि त्यांना जिल्ह्याच्या राजकारणात शिरकाव करण्याची संधी मिळाली. ही संधी मिळाल्यानंतर वास्तविक आता या संधीचं जर सोन्यात रूपांतर करायचं असेल तर त्यांनी काही काळ या राजकारणाची स्थिती अवलोकन करायला हवी होती. तसं न करता त्यांनी माढा आणि करमाळा या दोन विधानसभा मतदारसंघात, ज्या दोन्ही मतदारसंघात त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी शिंदे बंधू हे विद्यमान आमदार आहेत, या दोन्ही मतदारसंघाला टार्गेट करून आपल्या जुन्या कार्यकर्त्यांना जवळ करत गटबांधणी गटबांधणी करण्यास सुरुवात केली. वास्तविकता त्यांची ही खेळी अनाठाई म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी या ठिकाणी बाकीच्या ज्या काही घडामोडी आहेत किंवा राजकीय हालचाली आहेत याचाही विचार करायला हवा होता. परंतु तसं न करता त्यांनी थेट अभिजित पाटलांच्या माध्यमातून माढा विधानसभा मतदारसंघात तर नारायण पाटलांच्या मतदार माध्यमातून करमाळा मतदारसंघात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला. हे सुरू असताना माढ्यातून साठेंनी त्यांच्या या प्रयत्नाला पहिली खीळ स्वतःची थेट उमेदवारी मैदानात ठेवून विरोध केला. त्या पाठोपाठ शिंदेनी अपेक्षेप्रमाणे आपला उमेदवार दिला. परंतु सगळ्यात आश्चर्य म्हणजे महायुतीचा घटक असलेली शिवसेना शिंदे गट, तिचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक सावंत, की ज्यांचे बंधू आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत हे भूमपरांडा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांचे पुतणे अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत. असं असताना त्यांनी थेट मोहित्यांना माढा तालुक्याच्या राजकारणात शिरकाव करू द्यायचा नाही म्हणून या ठिकाणी अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना पाठिंबा देत एकच खळबळ उडवून दिली. या तीन घट गटा गटांनी एकत्रितपणे मोहिते पाटलांना विरोध करण्याचा निर्णय घेतल्याने मोहिते पाटलांना या निवडणुकीमध्ये माढ्यातून एक जबरदस्त आव्हान निर्माण झालेलं आहे. या आव्हानातून कोण येईल, कोण पराभूत होईल हे जरी सांगता येत नसलं तरी मोहिते पाटलांना येथे विजयासाठी संघर्षच करावा लागेल अशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमदार शिंदे आज कोणत्याही परिस्थितीत आपल्या चिरंजीवास विजयी करण्याच्या इर ईर्षेने पेटलेले आहेत. त्यां ते येथे आपल्या सर्व युक्त्यांचा, सर्व आयुधांचा वापर करण्यास मागे पुढे पाहणार नाही आहेत. त्याच पद्धतीनं साठेंनी देखील आपली सर्व शक्ती पणाला लावलेली आहे. साठ्यांचं एक वैशिष्ट्य आहे की या तालुक्यातल्या आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात त्यांचे नातेवाईक आहेत. हे नातेवाईक हे साठ्यांपासून दूर गेलेले होते, परंतु साठ्यांनी आपल्या सुनेला मैदानात आणून या नातेवाईकांना चुचकारलेला आहे. यातील बहुतांशी नातेवाईक जवळ आलेले आहेत. हे जवळ येत असताना काही जवळचे नातेवाईक दूर देखील गेलेले आहेत, परंतु साठेंनी आपले प्रयत्न सोडलेले नाही. हे पाहता आणि या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांची असलेली मोठी संख्या लक्षात घेता त्या योजनेला फोकस करत त्यांचं सुरू असलेलं प्रचारतंत्र हे त्यांना फायदेशीर ठरताना दिसत आहे. दुसरीकडं केवळ आणि केवळ ऊस दर न झालेला विकास, आणि शिंदेना विरोध ही भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील मोहित्यांच्या सहकार्यातून माढ्याच्या रिंगणात आहेत. वास्तविक पाहता अभिजित पाटलांना कोणतीही यामागची राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. असं असताना ते आज सांगतायत की एक शेतकरी पुत्र मुलाला संधी द्या, पण त्यांची पार्श्वभूमी ही केवळ शेतकरी पुत्र अशी राहिलेली नाही आहे, हे संपूर्ण जिल्ह्याला परिचित आहे. असं असलं तरी देखील आज त्यांनी आपल्या प्रचाराच्या माध्यमातून एक झंझावात निर्माण केलेला आहे. हे करत असताना निवडणूक लागण्यापूर्वी त्यांनी माढ्यात कृषी सांस्कृतिक महोत्सव, दहीहंडी उत्सव, बैलगाडा शर्यत, कुस्तीचे मैदान अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून विविध समाजातील विविध घटकांना चुचकारण्याचा किंवा त्यांच्यामध्ये आपल्याप्रती एक वेगळी आस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करत आपला एक वर्ग या मतदारसंघात तयार केला. केवळ या मत वर्गाच्या पाठबळावर येथील निवडणूक जिंकता येणार नाही आहे हे त्यांनाही अवगत आहे किंवा त्यांनाही माहिती आहे. असं असलं तरी त्यांचे प्रयत्न मात्र जोरदार आहेत. मोहिते पाटलांच्या पाठबळावर त्यांनी आपलं आव्हान टिकवून ठेवलेलं आहे. आमदार शिंदेंनी दररोज एक नवीन अस्त्र फोडाफोडीचं काढायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या या फोडाफोडीच्या प्रयत्नांना यश देखील मिळत आहे आणि शेवटच्या दोन दिवसात आमदार शिंदे नेमकं कोणतं अस्त्र बाहेर काढणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. त्यामुळं येत्या दोन दिवसात होणाऱ्या घडामोडी आपण लक्षात घेणार आहोत आणि तोपर्यंत आपण येथेच थांबणार आहोत. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.